अजिंठा पोलिसांची कारवाई, चोरट्यांकडून नांगर रोटरही जप्त, ट्रॅक्टर ट्रॉली चोरांना अटक. प्रतिनिधी सलीम कुरेशी. अजिंठा येथून चोरीला गेलेली ट्रॅक्टर ट्रॉली शोधण्यात अजिंठा पोलिसांना यश आले असून शु- पोलिसांनी शुक्रवारी भोकरदन तालुक्यातील अनवापाडा येथून हस्तगत ट्रॉली करून दोघांना अटक केली. अटक करण्यात आलेल्या आरोपींना सिल्लोड न्यायालयात उभे केले असता न्यायालयानं त्यांची रवानगी दोन दिवसाच्या पोलीस कोठडीत केली आहे. अटक करण्यात आलेल्या आरोपींच्या ताब्यातून आणखी दोन ट्रॉली, नागर, रोटा आदी चोरलेला साहित्य सुद्धा पोलिसांनी हस्तगत केलंय. अजिंठा येथील शेतकरी जमीर खान जहांगीर खान यांनी येथील शुभम पेट्रोल पंपाजवळ उभी केलेली आपली ट्रॅक्टर ट्रॉली दिनांक बारा रोजी अज्ञात चोरट्यांनी लंपास केल्याची घटना घडली होती. न्यायालयाकडून आरोपींना दोन दिवसांची कोठडी. या प्रकरणी अजिंठा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होताच सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे, उपनिरीक्षक Dhammadeep Kakade, police head constable Baba Chavan, Santosh Paikrao, Krishna Thakare आदींनी तपासाची चक्र वेगानं फिरवत भोकरदन तालुक्यातील अनवापाडा येथून चोरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉली व इतर चोरलेल्या आणखी दोन ट्रॅक्टर ट्रॉली, नागर, कल्टिवेटर, रोटर आदी साहित्य सुद्धा पोलिसांनी हस्तगत केलंय. या प्रकरणी पोलिसांनी सचिन गोविंद डोंभाळ, विशाल सुभाष सिंघल, दोन्ही राहणार अनवापाडा, तालुका सिल्लोड या दोघांना अटक करून न्यायालयासमोर उभे केले असता न्यायालयानं त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे.